Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa twenty four news. स्व राजीव गांधी प्राणवायू प्रकल्प ठरणार जीवनदायी. मुकुल वासनिक प्राणवायू प्रकल्पाचे लोकार्पण, राहुल बोंद्रेंच्या पाठीवर वासनिकांनी दिली कौतुकाची थाप. चिखली कोरोना महामारीच्या काळात ऑक्सिजन अभावी अनेकांचा दुर्दैवी मृत्यू झाला. कोरोनाशी लढा देत माजी आमदार तथा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राहुल बोंद्रेंनी प्राणवायू प्रकल्प उभारणीचा संकल्प पूर्णत्वास नेल्याने स्व राजीव गांधी प्राणवायू प्रकल्पाचे लोकार्पण करताना मनस्वी आनंद होत असून यापुढे प्राणवायूच्या अभावी कुणाचाही मृत्यू होणार नाही. अखिल भारतीय काँग्रेसचे महासचिव मुकुल वासनिक यांनी असे उद्गार काढून राहुलभाऊ बोंद्रे यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकीत त्यांच्या कार्यप्रती समाधान व्यक्त केले. तर दुसरीकडे भारतीय राज्यघटनेला साक्षी ठेवीत ज्यांनी प्रतिज्ञा केली त्याच लोकांपासून राज्यघटनेला एक प्रकारे आव्हान केले जात आहे, तर न्याय व्यवस्थेला व लोकशाही व्यवस्थेला त्यांच्याकडून धोका असल्याचे सांगून केंद्रातील मोदी सरकारवर टीकास्त्र डागले. अनुराधा नगरी परिसरातील उभारण्यात आलेल्या स्व राजीव गांधी प्राणवायू प्रकल्प लोकार्पण प्रसंगी बोलताना मुकुलजी वासनिक पुढे म्हणाले की, ऑक्सिजनमुळे कोरोना रुग्णाचा मृत्यू झाला नसल्याचा केंद्र सरकारकरिता असलेला दावा सपशेल खोटा असून केंद्र सरकार वस्तुस्थिती लोकांपासून लपवित असल्याचेही सांगितले. यावेळी वासनिक यांनी मोदी सरकारवर विविधांगी टीकास्त्र डागली, तर काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी लोकोपयोगी कार्यरत सदैव तत्पर राहायला हवे असे आवाहन केले. तर कोविड रुग्णांच्या प्रती असलेली काँग्रेस जिल्हा अध्यक्ष राहुल बोंद्रे यांची तळमळ पाहता त्यांनी आजवर केलेल्या कार्याचे तोंड भरून कौतुक करण्याचे मात्र मुकुल वासनिक यावेळी विसरले नाहीत. तर कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रे यांच्या कार्याचा वसा यशस्वीरित्या राहुल बोंद्रे हे पुढे नेत आहेत याबाबत समाधान व्यक्त केले. मुकुलजी वासनिक यांच्या भेटीसाठी आतुर असलेल्या असंख्य काँग्रेस पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत प्रचंड आतिषबाजी करीत या यावेळी मुकुलजी वासनिक यांचे स्वागत करण्यात आले. या प्रसंगी आपल्या प्रास्ताविकेतून प्रकल्प उभारणीबाबत आपल्या भावना व्यक्त करीत माजी आमदार राहुल बोंद्रे म्हणाले की, देशासह जिल्ह्यात निर्माण झालेल्या ऑक्सिजनच्या तुटवड्यामुळे कोरोना रुग्णांचे तडफडून बळी जात असल्याचे पाहता कोरोना काळात अनुराधा मिशनच्या अंतर्गत दोनशे खाटांचा कोविड सेंटरच्या माध्यमातून माजी आमदार राहुल बोंद्रे यांनी संकटकाळी धावून जात मृत्यूशी झुंज देणाऱ्या अनेकांचे प्राण वाचवले.
मार्च दोन हजार वीस ते एकतीस मे दोन हजार एकवीस पर्यंत सहा हजारहून अधिक कोविडग्रस्त रुग्ण बरे होऊन घरी परतले, तर या ठिकाणी एकही रुग्णाचा मृत्यू झालेला नाही, हे येथे उल्लेखनीय. दरम्यान ऑक्सिजनचा तुटवडा पाहता राहुल बोंद्रे यांनी ऑक्सिजन निर्मिती प्रकल्प उभारणीचा संकल्प घेतला. सदर प्रकल्प उभारणीकरिता अंदाजे पंचवीस लक्ष रुपयाचा खर्चीचा आवाहन होते. यावेळी राहुल भाऊंनी सदर प्रकल्प उभारणीकरिता विविध माध्यमातून मदतीचे आवाहन केले. त्यांच्या या आव्हानाला उत्कृष्ट प्रतिसाद मिळाला. या लोकशाही भागातून स्व.राजीव गांधी प्राणवायू प्रकल्प कार्यान्वित झाला. त्यांचे लोकार्पण अखिल भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे महासचिव मुकुल वासनिक यांच्या हस्ते स्वातंत्र्यदिनी करण्यात आले. तर यावेळी प्रकल्प उभारणीला मदत करणाऱ्या दात्यांचे ऋण निर्देश या प्रसंगी व्यक्त करण्यात आले. यावेळी प्राणवायू प्रकल्प उभारणीकरिता प्रसंगाचे गांभीर्य ओळखून राहुल भाऊंच्या आव्हानाला प्रतिसाद देत मदत करणाऱ्यापैकी मनोज दाडंगे, नंदुभाऊ शिंदे, शैलेश अय्या, सरपंच हळदे, गुड मॉर्निंग ग्रुपचे सदस्य आदी दात्यांचा मुकुल वासनिक यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्षा मनीषाताई पवार तथा जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष श्यामभाऊ उमाळकर यांची समयोचित भाषणे झाली. यावेळी काँग्रेसचे महासचिव मुकुल वासनिक यांच्यासह आमदार राजेश एकडे, जिल्हा परिषद अध्यक्षा मनीषाताई पवार, माजी आमदार राणा दिलीप कुमार, माजी जिल्हा अध्यक्ष श्यामभाऊ उमाळकर, विजय अंबोरे, संजय राठोड, मेहकरचे नगराध्यक्ष काशिमभाई गवळी, जिल्हा परिषद महिला व बालकल्याण सभापती ज्योतिताई पडघान, हिरकणी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा ॲडव्होकेट वृषालीताई बोंद्रे, दीपक देशमाने, रफिक कादर, शहजाद अली, डॉक्टर इसरार, मनोज कायदे, समाधान सुपेकर, अनंत वानखेडे, प्रदीप नागरे, दिलीप जाधव, प्रकाश पाटील, डॉक्टर अरविंद कोलते, ॲडव्होकेट हरीश राऊत, शैलेश सावजी, देवानंद पवार, पद्म पाटील, सौ स्वातीताई वाकेकर, सौ करुणाताई बोंद्रे, भास्करराव ठाकरे, सुधाकरभाऊ धमक, विष्णू पाटील कुलसुंदर, राम जाधव, राष्ट्रवादीचे मनोज दाडंगे, बसवेश्वर पतसंस्थेचे अध्यक्ष शैलेश अय्या, अत्रोद्दीन काझी, जिल्हाभरातून आलेल्या महाविकास आघाडीचे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नगरपंचायत सदस्य, विविध पतसंस्थांचे अध्यक्ष व संचालक यांच्यासह काँग्रेसचे आजी माजी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र काळे यांनी केले, तर आभार प्रदर्शन हिरकणी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा ॲडव्होकेट सौ वृषालीताई बोंद्रे यांनी मानले.
Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.